अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
लाडक्या बहिणीसाठी जो निधी वापरला जात आहे तो सामाजिक न्यायकडूनचा निधी वापरला जात असल्याचा आरोप होत आहे. या संदर्भात गडहिंग्लज येथे नुकताच एक निवेदन देण्यात आले. चला पाहूया काय आहे त्याच्यामध्ये.
संकल्पनातून बाबासाहेबांनी सामाजिक न्याय भवन ही संकल्पना मांडली आणि त्यांच्या उन्नतीसाठी हा निधी शासनाकडनं जो शासन त्या उन्नतीसाठी जो मिळत होता, आजवर देशामध्ये केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो आणि आत्तापर्यंत काही निधी वळवला गेलाही हा इतिहासच आहे, त्याच्या पाठीमागे आपण काय जाऊन चालत नाही. परंतु आज जे लालचच्या दृष्टीनं लाडकी बहिणा ही योजना यांनी आणली, म्हणजे स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी या लोकांनी लाडकी बहीण आणली आणि या लाडक्या बहिणीचा निधी कुठून आला तर ह्यो सामाजिक न्याय भवनातून आला. आणि ह्या सामाजिक न्याय भवनातून आज ज्या आपल्या सा सामाजिक भवनामध्ये जे अनेक घटक आहेत त्या घटकावरती जो अन्याय होत आहे आणि हा इतर इतरत्र त्यांच्या इतर खात्यातून निधी वापरावा आणि सामाजिक न्याय भवनामधला एकही रुपये या लोकांनी या सरकारनं वापरू नये आणि यासाठी मी प्रथम त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि सबंध महाराष्ट्रातील आदिवासी असेल आणि बहुजन समाज असेल आणि या समाजाच्या वतीने सुद्धा मी एक विनंती करतो की आपण इतर तुमच्या जेकडे काय अनेक खाते आहेत, मुख्यमंत्री निधी आहे आणि काही निधी आहे, ह्या निधीतून तुम्ही त्या लाडकी बहीण योजना, त्या लाडक्या बहिणा आम्ही त्यांचा तिरस्कार करत नाही किंवा त्यांना मिळवणे अशीही आमची संकल्पना नाही आहे, त्यांना मिळू दे. खरोखर गरजू जर स्त्री एखादी असेल, तिचं उन्नती होत असेल तर ही निधी मिळावी, मी त्याला हे करेल, परंतु त्याच्यासाठी फक्त सामाजिक न्याय भवनाचा निधी वापरणं हे चुकीचं आहे आणि याच्यावर सरकारनं गांभीर्याने विचार करून आपण ही निधी त्वरित जी निधी वापरली आहे ती सामाजिक न्याय भवनाला परत वळवावी आणि त्याच्यातून गोरगरिबांच्या मुलांना शिष्यवृत्ती असेल, उद्योगधंद्यासाठी असेल आणि त्यांच्या उन्नतीसाठी जो खर्च होणार आहे तो तिकडं वळवून त्यांची उन्नती करून घ्यावी असं मी शासनाला विनंती करतो.
हे काय नवीन नाही, त्याच वेळेला फंड वळवला असं नवीन नाही, ह्याच्या पाठीमागे देखील फंड वळवला गेलेला होता. आणि ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस चंद्रकांत हंडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री होते आणि त्यांनी ज्या वेळेला त्यांच्या हातामध्ये खातं आलं त्यावेळेला संपूर्ण महा म्हणजे राज्य मंत्रिमंडळाचं कॅबिनेटची बैठक बोलवली गेली आणि त्या कॅबिनेट बैठकीमध्ये त्यांनी असा ठराव पास करून घेतला की ह्याच्या पाठीमागं त्या खात्याचं फंड वळवलं गेलेलं आहे, पण ह्याच्यानंतर यापुढे फंड मी वळवू देणार नाही. कारण जर तुम्ही फंड वळवत असाल तर मग सामाजिक विकास होणार कसा, असा म्हणून कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये सा हंडोरे साहेबांनी ठराव पास केला आणि त्यानंतर मग त्या खात्यामध्ये अनुदानात वाढ झाली. आणि आता कुठं ते समाजाचा विकास होत असताना परत एकदा आणि परत पाठीमागचाच इतिहास सध्याच्या सरकारनं त्याला स्पर्श केलेला आहे आणि परत तो फंड इतर योजनेसाठी तो वळवला गेलेला आहे. तर यासाठी आम्ही या गडहिंग्लज तालुक्याच्या वतीनं आणि त्याचा जाहीर निषेध करतो आणि वळवलेला फंड पुन्हा त्या खात्यामध्ये वर केला जावा अशी आम्ही विनंती करतो शासनाला.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.